शकता हा कुर्ती विथ पायजमा पण दिलेला आहे. पायजम्याला खाली बघू शकता असं गोंडे दिलेले आहे ऑर्गेन्झामध्ये. वाव.
पूर्ण सेट आहे हा.
अच्छा, दुपट्टा विथ पायजमा पण भेटणार.
वन पीस मध्ये ताई, जयपुरी कॉटन मध्ये अंगरखा पॅटर्न
अच्छा, वन पीसमध्ये. वाव, म्हणजे घेर येणार.
घेर येणार.
बघू शकता हा एक पॅटर्न्स आहे तुम्हाला, याच्यामध्ये गळा हा गोल दिलेला आहे आणि ही पट्टी अशी येणार आहे ह्याचा पूर्ण.
बाटिक कॉटन
आणि
तर दादर वेस्टला आल्यानंतर तुम्ही रानडे रोडचा सिग्नल बघू शकता, समोर जे टायटनचं शोरूम दिसत आहे त्याच्या बाहेरच्याच रोडला तुम्हाला पानेरी दुकान दिसेल, साड्यांचं कलेक्शन. त्याच्या समोरच असलेलं आपलं जान्हवी कलेक्शनचं स्टॉल आहे दादांचं. खूप सुंदर अशा व्हरायटी आणि रेडीमेड ड्रेसचा सेट आहे, फुल विथ टॉप येणार आहे, पॅन्ट येणार आहे आणि तुम्हाला दुपट्टा येणार आहे. असे तीन असणार आहे. तुम्हाला फुल ड्रेसचा सेट फक्त पाचशे रुपयांपासून सुरुवात आहे मैत्रिणींनो. तुम्हाला फक्त एकदा स्टॉलला व्हिजिट करायची आहे.
शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला. दादर वेस्टला जर तुम्ही बघता टायटन शोरूमच्या बरोबर क्रॉस साईडला जर तुम्ही सुविधाच्या इथून येता, नक्षत्र मॉलच्या इथून जर बाहेर आलात तर सिग्नल लागेल. तुम्ही बघू शकता मागे माझ्या सिग्नल आहे. सिग्नलच्या नक्षत्र टायटन शोरूमच्या बरोबर अपोजिट साईडला आपल्या दादांचं कलेक्शन ना, जान्हवी कलेक्शन म्हणून हे बघू शकता पूर्ण सेट भेटतो, म्हणजे with top pant plus dupatta असा सेट आहे पूर्ण. आणि खूप मस्त आणि एक्सक्लुझिव्ह डिझाईन्स आणि तुम्हाला पार्टी वेअर, ऑफिस वेअर जर घालायचं असेल डेलीसाठी तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे दादांकडे. तर चला आता आपण दादांच्या स्टॉलला व्हिजिट करणार आहोत. तर बघू शकता दादांच्या स्टॉलवर खूप सुंदर असं पॅटर्न्स आहेत. बघू शकता हा कुर्ती विथ पायजमा पण दिलेला आहे. पायजम्याला खाली बघू शकता असं गोंडे दिलेले आहेत. आणि ह्याला कुठलं पॅन्ट बोलतात ती?
Straight pant.
Straight pant. तर स्ट्रेट पॅन्टमध्ये बघू शकता मस्तपैकी असं पॅटर्न्स आहे आणि मस्तपैकी हा असा कुर्ती येणार आणि विथ दुपट्टा पण दिलाय. चिक हा एकदम चिकन टाईप असा एकदम हे दुपट्टा आहे तो सॉफ्ट असा मस्तपैकी.
हा, तुम्हाला एक आता नवीन पॅटर्न जे ट्रेंडिंग मध्ये आलेले आहेत त्याच्यात ते दाखवतो.
अच्छा, ओके.
ऑर्गेन्झा म्हणतात त्याला.
अच्छा, ऑर्गेन्झामध्ये. वाव.
पूर्ण सेट आहे हा.
अच्छा, दुपट्टा विथ पायजमा पण भेटणार. वाव, मस्तच.
प्लस याला बेल्ट पण येणार.
अच्छा, बेल्ट आहे, कमी जास्त आपल्याला जसं पाहिजे तसं.
करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
ओके, मस्तच. दुसरं काही एक व्हरायटीजमध्ये दाखवाल का मला? मस्त मस्तच आहे एकदम, भारी भारी एकदम.
की पॅटर्न आहे वन पीस मध्ये ताई, जयपुरी कॉटन मध्ये अंगरखा पॅटर्न
अच्छा, वन पीसमध्ये. वाव, म्हणजे घेर येणार.
घेर येणार, वन पीस येणार फक्त.
ओके. अच्छा, पूर्ण वन पीसच येणार फक्त. हा कितीपर्यंत जातो दादा?
हा सिक्स फिफ्टीचा आहे.
सिक्स फिफ्टीला जातो. ओ वाव, खूप सुंदर आहेत आणि मस्त मस्त कलेक्शन्स आहेत दादांच्या शॉप.
अशी राऊंड गाऊन मध्ये पण येणार टू साईड दुपट्ट्यामध्ये.
वाव, भारीच एकदम मस्तपैकी असा बघू शकता कलर कॉम्बिनेशन पोपट अ, म्हणजे अ, पोपट ग्रीन कलर आणि प्लस तुम्हाला पिंकचं कॉम्बिनेशन दिलं आणि गळा पूर्ण भरलेला आहे. वाव.
दोन शेडची ओढणी येणार याला, white, yellow and white
अच्छा अच्छा, टू साईडमध्ये दुपट्टा दिला आहे मस्तपैकी असं, खूप छान आहे असं मस्तपैकी. आणि हा पायजमा असा स्ट्रेट येणार ना आपण? वाव. आणि पायजमाला पण बघू शकता तुम्ही पूर्ण अशी लेस दिलेली आहे खाली मस्त. एक्स तुम्ही ऑफिस वेअर म्हणा या पार्टी वेअर, कुठे लग्न कार्यात गेलात तर खूप सुंदर असं आहे, मस्तच, खूप छान. वाव. अजून एक दाखवते दादा. दादांकडे व्हरायटी आणि ॲक्च्युली जसं किंमत आहे ना तसं कपडे पण आहे तसे, क्वालिटी पण तशीच आहे. तुम्ही दुकानात घेता अडीच दोन दोन तीन तीन हजाराचे हेच ड्रेस, तेच आपल्या दादांकडे बघा किती स्वस्त आणि मस्त आहे. वा, हे पूर्ण वर्क केलेलं आहे, हँडलूम आहे, पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेलं आहे, पूर्ण बारीक काम आहे ह्याचं. दुपट्टा पण बघू शकता, शायनिंगमध्ये दुपट्टा आहे टू कलर्समध्ये बघा, याला टिकल्या दिलेल्या आहेत आणि एकदम अ, सोनेरी कलरमध्ये असं हे दिलेलं आहे आणि विथ पायजमा येणार आहे. हा कितीला तो दादा?
with pyjama. हा एट फिफ्टी येत आहे.
एट फिफ्टीला. खूप सुंदर. चार्ज ह्याचे चार्ज त्याचे त्याच्यात घेतात, पण खरंच सांगू ह्या दादांकडे तोच कपडा तेच मटेरियल असतं, काही फरक नसतं मैत्रिणींनो. मस्तच. हा पण टॉप तुम्ही बघू शकता, वाव खूप सुंदर आहे, मस्तच. हा कुठला कपडा येतो दादा?
हा ऑर्गेन्झा येणार पूर्ण.
ऑर्गेन्झामध्ये येणार. अच्छा, हा दुपट्टा येणार. वाव, दुपट्टा तर एकदम मस्त आहे. हा तुम्ही पार्टी वेअर पण घालू शकता मैत्रिणी. आणि याला अल्ट्रासमध्ये बघा अं, पायजमा दिलेला आहे विथ पायजम्याला तुम्ही बघू शकता अशी ले- हे आहे, स्क्रिच स्क्रेचेबल आहे, म्हणजे याला नाडी नाही दिलेली आहे, इलॅस्टिकमध्ये आहे बघू शकता आणि फुल घेरमध्ये आहे बघू शकता, मस्तच एकदम भारी. ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे भेटून जातील ना आपल्याला?
ह्याच्यात काही कलर्स अवेलेबल असतात तर तुम्हाला भेटणार, नाहीतर याच्यात तुम्हाला M to double X L size भेटणार फक्त.
ओके ओके. आणि जर अ, कोणाला ऑनलाईन करायचं असेल, मागवायचं असेल तर?
तर ताई ती फॅसिलिटी पण अवेलेबल आहे आपल्याकडे, पण तर दहा पीसच्या वरती घेणार चालेल.
तर अच्छा, ओके. नाही, आणि जर मागितलंच तर कुरिअर चार्जेस तुम्ही घेऊ शकता ना असं?
हो.
ओके. कुरिअर चार्जेस कस्टमरचे ला- म्हणजे तुम्हाला द्यावे लागणार. अ, आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑनलाईन, मी दादांचा नंबर आणि दादांचं स्टॉल कुठे आहे ते लोकेशन प्लस तुम्हाला दादांचं पूर्ण नाव आणि नंबर देत आहे, त्या नंबरवर फक्त तुम्ही कॉन्टॅक्ट केला आणि जर तुम्हाला हवंच असेल तर तुम्ही मागवू शकता, पण तुम्हाला कुरिअर चार्जेस पे करावे लागतील. वाव, हे एकदम मस्तच पॅटर्न आहे, खूप सुंदर. बघू शकता हे पण एक पॅटर्न्स आहे. वाव, मस्तच, फुल एम्ब्रॉयडरीचं आहे आणि टिकल्यांचं पॅटर्न आहे हे. हे आणि ह्या टिकल्या खूप चांगल्या आहेत, म्हणजे असं हे नाही की तुम्ही वॉशेबल, फक्त एवढंच की मशीनला लावायचं नाही, आपण फक्त घरी असं हाताने वॉश करू शकतो. आणि ह्याचा पायजमा बघू शकता, वाव मस्तच. आणि याची दुपट्टा बघू शकता, फुल ह्याचा आहे, फुलांचा ह्याचा आहे. आणि हे का कसं प्रिंट येणार दादा?
ऑर्गेन्झा.
ऑर्गेन्झा प्रिंटमध्ये येणार हा पायजमा, मस्तच, खूप सुंदर.
भारीच वाटतो पायजमा, खूप छान मस्त. हा कितीला होतो पूर्ण ड्रेस? एट फिफ्टीला. तर नक्कीच आपल्या दादांच्या स्टॉलला तुम्ही मैत्रिणींनो व्हिजिट करा. तुम्हाला पाहिजे तसे खूप सुंदर सुंदर असे अ, पूर्ण रेडीमेड ड्रेसचा सेट आहे. दुपट्टा विथ पायजमा आणि टॉप असं मिळून तुम्हाला पूर्ण साडेसहाशेपासून तुम्हाला स्टार्टिंग आहे मैत्रिणींनो. साडेसहाशेपासून जसे पुढे साडेसातशे, साडेआठशे जसं घेईल तुम्ही व्हरायटी तसं तुम्हाला भेटून जाईल. खूप सुंदर सुंदर असे कलर्स पण आहेत. तुम्हाला जसं पॅटर्न्स पाहिजे जसं पाहिजे तसं भेटून जाईल. आणि खरं तुम्ही दुकानामध्ये घेता ना त्याच्यापेक्षा दहा पटीने खरंच इथे रेंज रेट पण कमी आहे. दुकानामध्ये हेच महाग भेटतात.
हे वाला द्या.
खूप सुंदर
आणि हे एक दाखवा पॅटर्न.
बघू शकता, हा एक पॅटर्न्स आहे तुम्हाला.
बाकी कॉटन
याच्यामध्ये गळा हा गोल दिलेला आहे आणि ही पट्टी अशी येणार आहे ह्याचा पूर्ण, आणि पूर्ण मण्यांचं वर्क केलेलं आहे पूर्ण. आणि हा पायजमा येणार आहे ह्याला.
नाही पाहिजे
वाव, पायजमाला पण गोंडे बिंडे आहेत. वाव मस्तच. आणि ही पॅन्ट येणार आहे, इलॅस्टिकवाल्याच पॅन्टी आहेत ऑलमोस्ट सगळ्याच. हो, हा कितीला होतो दादा?
सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये. वाव मस्तच, खूप सुंदर.